नवीन वंटमुरी घटनेचा विसर पडण्याआधीच एका महिलेचे कपडे फाडून मारहाण केल्याची धक्कादायक घटना बेळगाव तालुक्यातील मच्छे गावामध्ये घडली आहे. होय, जावयाने कपडे फाडून मारहाण केल्यानंतर ती महिला न्यायासाठी पोलीस आयुक्त कार्यालयात आली. तिने आणि तिच्या कुटुंबियांनी फाटलेली नाईटी दाखवून अश्रू ढाळले. दुपारी 8 पुरुष आणि 6 महिलांनी मिळून या महिलेला मारहाण केली. 12 दिवसांपूर्वीच तिच्या मुलीने बाळाला जन्म दिला होता. गर्भवती असतानापासूनच नवऱ्याने तिला सोडून दिले होते. मात्र मूल होताच नवऱ्याने तिला परत पाठवण्याचा आग्रह धरला. पीडित महिलेने 4 महिन्यांनी पाठवते असे सांगितले. मात्र तिच्या या उत्तराने संतापलेल्या जावयाने आणि त्याच्या कुटुंबियांनी तिला मारहाण केल्याचा आरोप आहे. सासूचे कपडे फाडून तिच्यावर हल्ला करणाऱ्या जावयाच्या गँगचे CCTV footage उपलब्ध आहे. या हाणामारीत 5 जण जखमी झाले असून त्यामध्ये 2 महिला आणि 2 मुलींचा समावेश आहे. मारहाणीनंतर पीडित कुटुंबियांनी बिम्स रुग्णालयात उपचार घेतले आणि नंतर न्याय मिळवण्यासाठी पोलीस आयुक्त कार्यालयात हजर झाले. रस्त्यावरच विवस्त्र करून मारहाण केल्याचा आरोप पीडित महिलेने केला आहे. त्यामुळे पोलिसांनी तिला न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. सभ्य समाजात महिलांना सन्मान मिळतो असं आपण म्हणतो, पण हा फक्त दिखावा आहे. गेल्या 1.5 वर्षात नवीन वंटमुरी आणि वडरवाडा येथे विवाहित महिलांना विवस्त्र करून मारहाण करण्यात आली होती. आता मच्छे गावातही अशीच घटना घडली आहे. या विकृत प्रवृत्तीच्या गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे. ही घटना बेळगाव ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. Vinod Kolkar, KMM Marathi, Belgaum.